उंब्रज तालुका कराड येथील कृष्णा नदीच्या तिरावर असणार्या पुरातन महादेव मंदीरात महाशिवरात्र उत्सव मोठ्या पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येतोय. नदीपात्र व घाटावर 2100 दिवे प्रज्वलित करण्यात आले आहेत. मंदिर परिसरात 12 ज्योतिर्लिंगांची फुलांनी सजावट करून प्रतिकृती तयार करण्यात आली आहे. 12 जोतिर्लिंग व मंदिर परिसरात केलेली सजावट सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. महाशिवरात्रीनिमित्त शुक्रवारी सायंकाळी 7 नंतर भाविकांनी मोठ्या प्रमाणावर महादेव मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. उंब्रज येथील श्रमिक सेवा गणेश मंडळाने दरवर्षीप्रमाणे ग्रामस्थ व मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यांच्या माध्यमातून महादेव मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसरात भव्य असा मंडप उभारण्यात आला आहे. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून भव्य अशी कमान उभी करून विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या संदर्भात बोलताना कार्यवाहक महेंद्रकुमार डुबल म्हणालेत,
सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या या पावन पर्वाच्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. या महापर्वासाठी आपण गेले 30 वर्षापासून श्रमिक सेवा गणेश मंडळ यांच्यामार्फत या वासुदेवेश्वर मंदिरामध्ये हा महाशिवरात्रीचा उत्सव अतिशय भाविकपणे साजरा केला जातो. हा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करत असताना आज महाशिवरात्रीच्या मुख्य दिवशी सर्वांना शिवदर्शन हे दिवसभर चालू असतं. त्यानंतर आजच्या रात्री सहस्त्र दीप प्रज्वलन या अंतर्गत मागच्या वर्षी याच घाटावर, कृष्णामाईच्या घाटावर 1000 दिवे प्रज्वलित केलेले होते, तर यावर्षी 2100 दिव्यांची रोषणाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर आज रात्री 11 जंगमाच्या मार्फत लघुरुद्राभिषेकाचं आयोजन केलं जातं. त्यानंतर उद्याच्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. वास्तविक पाहता महाशिवरात्रीचा आजचा हा उपवास हा फक्त उपवास न राहता ही उपासना झाली पाहिजे. शिवधर्माची उपासना, सनातन धर्माची उपासना, राष्ट्रधर्माची उपासना ही अपेक्षित आहे. त्याचबरोबर आज रात्री महाशिवरात्रीचं जागरण हे फक्त जागरण न राहता ही जागृती झाली पाहिजे. धार्मिक जागृती असेल, सनातनविषयी जागृती असेल, आपल्या राष्ट्राविषयी जागृती असेल, हे अपेक्षित आहे. आणि हे जर झालं तरच महाशिवरात्रीच्या या पावन पर्वाचं फलित झालं असं म्हणता येईल. आज या महाशिवरात्रीच्या आजच्या मुख्य दिवशी मंदिरामध्ये सर्व मंदिराची रोषणाई केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण दरवर्षीप्रमाणे 12 ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृती तयार करतो की जेणेकरून सर्व भाविकांना एकाच ठिकाणी सर्व ज्योतिर्लिंगांचं 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन व्हावं. त्यासाठी आज या पद्धतीने तिथं सर्व 12च्या 12 ज्योतिर्लिंगांच्या प्रतिमांचं आपण तिथं पूजन करत आहोत आणि भाविक त्याचा दर्शनाचा लाभ घेत आहे.
येथील कृष्णा घाटावरील शंकर मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त 12 ज्योतिर्लिंगाची स्थापना करून सुंदरपैकी हे केलेलं आहे, डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा.